आमच्या इथे स्पीकर न लावला म्हणजे ते मस्ती बघ कशी चालली आहे. हे तुम्ही काय केलेलं आता? काय माऊलीचा
उदो उदो.
एकविरा वाते की. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजचा कलर आहे पिवळा. आणि नवरात्रीच्या तुम्हाला आमच्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी किती वाजता ब्लॉग चालू केला आहे माहिती आहे का तुम्हाला? साडेचार वाजता चालू केलं आहे, कारण की मी चालले आज नवदेवी करणार ना आज आपण, कारण की आज आमचा उपास नऊ दिवस दोघींचा, माझा आणि रेणूचा एक टाइम. आणि आई उठता बसता करणार आहे ना आई, कसं वाटतं आई? तर मस्त आम्ही सगळं जेवण केला आणि आता चाललो ना आई. दुप एक वाजल्यापासून आम्ही जेवणाला लागलेलो आणि आमचं सा चारला जेवण झालं आणि लगेच बरोबर तयारी करूया आणि निघूया. तर आता आम्ही नऊ देव्या करणार. आणि मग आणि आज आपण दाखवलं पण नाही ना इकडचं मांडता नाही, कारण की मी गेल्या वर्षी गेल्या वर्षी पण दाखवलेलं इकडचं, म्हणजे कसं मांडतं म्हणजे काय करतो आम्ही ते, पण यंदा मी नाही दाखवलं कारण की मी बोलली आता एकदा सगळं शूट करूया. तर तू काय करते
काय नाही, रुमाल घेते.
हा?
काय नाही, रुमाल घेते.
आणि गरम तर एवढा होतोय ना, जाम गरम होतोय ना आई, खरंच लय गरम होतोय. हे नवरात्रीत गरमच होतं ना नो, घरात थंडावा कवा कवा वाटतं आणि मधीनच गरम होतं.
हम्म.
आणि आम्ही आज दोघींनी पण सेम ड्रेस घातले ना, मॅचिंग मॅचिंग. तर आणि आई तर काय दिवसभर माझेच ब्लॉग चालू असतात तेव्हा आई कंटाळत नाही तू? हा काय मग काय झालं एवढं नाही तर राहू दे, चला आईला बघू दे.
गळ्यात माल नाही.
आई तर दिवसभर तेच बघत राहील. मी आईला सांगते बदल तरी आई बदलत नाही. आई तुला कसं वाटतं पोरीचे ब्लॉग आई?
मस्त वाटतं.
म्हणून बघते ना एक, आणि ते झाले ब्लॉग झाले का लगेच रील बघेल ना तू.
हो.
तर चला मग मी आता निघते दोघी जणी आम्ही, आणि आम्ही चप्पल पण नाही घालणार आहे नाही दोघी जणी, आम्ही चप्पल पण नाही, आम्ही बिन चपलीनीच जाणार आहे.
हम्म.
चला मग भेटते नंतर मी. आता आम्ही मस्त दोघे जणी चाललोय ना रेणू. कुठं आलं आता आमची गावदेवी आहे ना गावातली, तर तिच्या कांजूरची गावदेवी आहे ना, तर तिकडे आता आम्ही चाललोय दोघी जणी.
हा. तांदूळ शिवाव.
आमच्यापासून जाम लांब आहे ना रेणू, फुलच आहे नाही नू, आपल्यापासून जाम लांब आहे ना, म्हणून आम्ही दोघे जणीच चाललोय.
हा. हा.
<laughs> पण आता या टायमाला आलोय ना रेणू, म्हणून आपल्याला ऊन नाही लागत आहे, सावळी आहे मस्त.
सावळी आहे मस्त.
आणि एक बिल्डिंगीची हवा पण येते, बिल्डिंगीची म्हणजे I think बाजूनी ग असं आपण कसं आपण कसं शॉर्टकट बोलतो ना, म्हणजे बिल्डिंगीच्या बाजूशी हवा येत आहे ना, ती मस्त लागते.
बिल्डिंगची हवा. बिल्डिंगची हवा.
तुम्ही बघू पण शकता. हा उडलो उडलो लय भारी वाटतंय. तर आता आम्ही चाललोय दातर कॉलनीत आणि आम्ही आता मस्त दर्शन घेणार आमच्या गावदेवीचं. पहिला तिच्या इथून सुरुवात करतो, मग आपल्या इथे जातो ना रेणू, कारण की पहिला आम्ही लांबचं करतो दर्शन आणि मग जवळचं करायला येतो.
हा, जवळ जवळ करायचं पहिला, लांब जवळ.
चला मग, आई ऊन ऊन बघ कसा पडलाय.
हा
चला मग भेटते इथे. भारी दिसतो ग.
हा
पोचलो आम्ही गावदेवीच्या इथे आणि मंदिराचं काम चालू आहे ना रेणू.
हा.
ही आमची गावदेवी. लवकर लग्न होऊ दे बोल. गावदेवी आमची. मंदिराचं काम चालू आहे आम्ही आता. आता आमची तिसरी देवी ना रेणू. तीन देव्या झाल्या. आणि गोवरदेव, गणपती बाप्पा आणि शंकराची पिंड. मस्त सजवलंय ना रेणू. पिशवी घेऊनच पाया पडते बघा. रामा अरे
एकवीरा माते की.
जय. आज खुल्ला आहे.
हम्म.
आणि लॉक हा
हम्म.
अरे इकडे सांगता
हम्म.
काय
माझी चौथी देवी झाली आता.
चला.
म्हणून आता आपली किती देवी आहे? हा, पाच सहा हजार कोणत्या देवीचा ते व्हिडिओच नाही काढला, विसरलो.
व्हिडिओ नाही काढला विसरलो.
आणि आता ही डायरेक्ट सातवी देवी आहे ना. बोलत बसलो ओळखीच्या गेल्यावर बोलत बसलो तर काय सांगताच येत नाही.
राहून गेला.
तर आता ही सातवी आमची देवी आहे आणि पूर्ण मंदिर शीतला शीतला देवी आहे. आणि एवढं भारी वाटतंय ना मंदिरात आल्यावर, एकदम भारी वाटतं सगळ्याच मंदिरात. पण आपण मंदिरात असं वाटतंय आपण इकडे आले कुठे कुठे वेगळ्याच साईडला ना, खूप भारी फिलिंग वाटते, एकदम भारी, एकदम शांत वाटते ना. डेकोरेशन बघा किती भारी वाटते, जाम भारी आहे ना, मस्त आहे ना डेकोरेशन.
हम्म.
कसं वाटलं तुला?
मस्त.
एकदम भारी.
चल.
नाही
हा.
लय भारी वाटतं. केदारनाथ आहे.
हम्म.
पडलीस पाया? <laughs> पहिला प्रसाद खाला वाटतं.
नाही रे.
आमच्या आठवी देवी, आठवी देवी. तर आता आम्हीच दुपारी सगळं पूजन बिजन केलं, पण मी व्हिडिओ व्हिडिओ काय काढला नाही, कारण की मी गेल्या वर्षी पण काढलेला. मी यांना बोलली जरा काहीतरी वेगळं दाखवेन ना रेणू, आणि टाइमच नाही आम्हाला भेटत.
हम्म. आणि टाइमच नाही सकाळपासून.
पहिली गोष्ट गरम पण जाम होतो आणि ते फॅन नाही पहिली गोष्ट, म्हणून जाम गरम होतं.
गरम पण असं होतं ना.
म्हणून आम्ही पटापट मांडलं. आणि आता बोललो रेणूला बोललो चार वाजले ना का आपण बरं सगळ्या देव्या करून येऊया. एकदाच नऊ देव्या केल्या ना पहिल्या दिवशी, तर दुसरे म्हणजे नंतर मग जायला भेटतं नाही भेटत, म्हणून आम्ही पहिल्या दिवशीच करून घेतो नऊ देव्या.
हम्म.
आणि खूप बरं वाटलं, शांत वाटलं.
हा.
आता गपचूप कामं आवरून घेतली आणि आता गपचूप बसणार.
कामं आवरून घेतली.
जेवण पण झालं, भाकरी पण झालं, सगळं झालं. देवीला नैवेद्य लागतं ना पण नऊ दिवस, म्हणून चला मग आता आता डायरेक्ट आम्ही आरतीला येणार आणि गरबा खेळायला जाणार.
हम्म. कशी खेळणार गरबा?
हा आता अशी अशी खेळणार, असं असं नाही,
कशी खेळणार देवी समोर? मस्त बोलते.
असं असं करणार. चल.
चल.
सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
आता बोल, आता बोल.
हा, टाकणार टाकणार. प्रणिता भांडते. प्रणिताने लय मनावर घेतलंय. प्रणिताने लय मनावर सगळे.
इथे स्पीक आमच्या इथे स्पीकरना लावला, पण इथे मस्ती बघ कशी चालली. हे तुम्ही काय केलेलं आता? हाय करा. हाय. आता हे व्हिडिओ पण इथे संपवते आता मी. आजचा व्हिडिओ ऐका तरी पण आजचा व्हिडिओ खूप भारी झाला आणि आता आम्ही सगळं नाचून तिकडे पण आलो बालगोपाळ मधनं. आणि आता अंबिका, जय अंबिका मित्र मंडळी इथे नाचलो. आणि स्पीकर आपलं दाखवा. आणि कसं वाटलं तुम्हाला नाचून? लय भारी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. अरे बोला.
चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय बाय करा. बाय, काळजी घ्या, शुभरात्री.